मैत्रिणींनो, किचन क्वीन रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज रात्रीचे जेवण जे आहे ते मी अर्ध्या तासात झटपट बनवलं, घाई गडबडीत बनवलं. त्यासाठी वाटाण्याचा भात बनवला, झटपट होण्यासाठी तो कुकरमध्ये बनवला. गवारीची सुकी भाजी केली आणि दोडक्याची रस्सा भाजी केली आणि चपाती केलेली आहेत. साधं सोपं आणि सुटसुटीत झटपट होणारं हे जेवण. बनवण्याची पद्धत सोपी तरीही ते चविष्ट, आणि ते चविष्ट होण्यासाठी के काही ट्रिक्स वापरलेले असतात, त्या तुमच्यासोबत त्या त्या वेळेला शेअर केलेल्या आहेत. त्यासाठी व्हिडिओ जो आहे तो स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर किचन क्वीन रेसिपीज या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. दोडक्याची रस्सा भाजी बनवणार आहे. मेथी तर बाजारातून मी घेऊन आली, परंतु आता मेथी स्वच्छ करण्यासाठी वेळ नाही. बघू उद्या पराठे वगैरे करेन, त्यामुळं मेथी साईडला ठेवते. आणि हे बघा किती छान अशी कवलूस मेथीची भाजी मला मिळालेली आहे. आता रात्रीचा स्वयंपाक करण्या अगोदर चहा किंवा कॉफी झालीच पाहिजे, कारण त्याशिवाय स्वयंपाक करायला उत्साह किंवा थोडंसं मन फ्रेश होत नाही. त्यामुळे हा मला चहा किंवा कॉफी लागतेच. त्याप्रमाणे मी कॉफी बनवलेली आहे. झटपट बनवलेली कॉफी थोडीशी एका ठिकाणी शांत बसून घेते आणि त्यानंतर स्वयंपाकाला घालते. हे बघा हा दोडका, आणि माझ्या आजी सांगायची या दोडक्याच्या ज्या शिरा आहेत त्या अशा पद्धतीने मला तिने काढायला शिकवलेलं आहे. बघा पटकन निघतात आणि या दोडक्याच्या शिरा काढूनच दोडक्याची भाजी मी बनवते. जुनी पद्धत, पारंपरिक पद्धत आहे. आणि हे बघा, पहिले ना मी ज्यावेळी लहान होती त्यावेळी आजी स्वयंपाक ज्यावेळी करायचे ना त्यावेळी दोडक्याच्या शिरा काढायला हे असं चमचा वगैरे काहीतरी घ्यायचे आणि त्यांना पटकन काढायचे. दोडक्याचा ठेचाही खूप छान अशी बनवायची, तीही रेसिपी मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. चला आज दोडक्याची आमटी बनवायची होती, त्यासाठी मी लसूण सोलून घेतला, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या थोड्याशा जाडसर वाटून घेतल्या, म्हणजे कुटून घेतल्या. आणि हे बघा दोडक्याच्या शिरा काढल्या, अशा मोठ्याच फोडी केलेल्या आहेत आणि पाण्यामध्ये ठेवलेल्या आहेत. तुरीची डाळ थोडीशी भिजवलेली आहे, कांदा कट करून घेतलेला आहे. चला तर आपण दोडक्याची रस्सा भाजी बनवूया. गॅसवरती कढई ठेवली, त्यामध्ये एक चमचा तेल घातलेलं आहे आणि तेल हलकंसं गरम होऊ दिलं, त्यानंतर लसूण घातलेला आहे. लसूण हलकासा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. लसूण हलकासा ब्राऊन झाला, त्यानंतर कांदा जो कट करून ठेवलेला तो हलकासा ब्राऊन होईपर्यंत आता परतून घेणार आहे. Kitchen Queen Recipes या चॅनेलवरती खूप साऱ्या मी रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, परंतु थोडंसं म्हटलं डेली रुटीनमध्ये ज्या मी जे पदार्थ बनवते ते तुमच्यासोबत शेअर करेन, त्यासाठी थोडासा व्हिडिओ मी मोठा बनवलेला आहे. कांदा हलकासा ब्राऊन झाला, त्यानंतर दोन चमचे इथे कांदा लसूण मसाला घातला. झणझणीत आमटी बनवायची होती त्यामुळे कांदा लसूण मसाला भरपूर घातलेला आहे. आणि आता कांदा लसूण मसाला थोडासा तेलामध्ये परतून घेते. दोडका बनवत असताना इथे तुरीची डाळ मी दोन तासासाठी भिजत ठेवलेली. ती तुरीची डाळ मी स्वच्छ धुवून घेतलेली, नंतर भिजत घातलेली ती तुरीची डाळ यामध्ये घालते, कारण दोडका आणि तुरीचं डाळ या दोन्हीचं कॉम्बिनेशन आहे, खूप छान लागतं. आणि दोडक्याची ज्यावेळी मी भाजी बनवते, सुकी भाजी असो किंवा पातळ आमटी असो, त्यावेळी तुरीची डाळ मी वापरतेच.
तुरीची डाळ थोडीशी परतून घेतली. नंतर दोडका जो कट करून घेतलेला आहे त्याचे काप जे आहे ते थोडेसे आपल्याला परतून घ्यायचे आहेत आणि गरजेनुसार पाणी घालायचं. सुकी भाजी बनवायची आहे तर याच पद्धतीने बनवायची आणि त्यामध्ये थोडंसंच पाणी घालून जेवढं शिजण्यासाठी गरज आहे तेवढंच पाणी घालायचं आणि सुकी भाजी बनवायची. खूप छान अशी चवीला लागते. सकाळच्या टिफिनमध्ये अशा पद्धतीने बनवू शकता. परंतु रात्रीच्या जेवणामध्ये मला थोडंसं रस्सा भाजी बनवायची होती, त्यामुळे पाणी थोडंसं जास्त घातलं आणि छान अशी आमटी बनवलेली. वरून चवीनुसार मीठ घातलं, गरजेनुसार पाणी घातलं, छान अशी उकळी येऊ द्यायची आणि त्यानंतर कोथिंबीर थोडीशी घालायची आणि भाजी थोडीशी मिळून येण्यासाठी, म्हणजे रस्सा भाजी जी बनवली ती थोडीशी मिळून येण्यासाठी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालतं म्हणजे घालते, कारण प्र आमच्याकडे प्रत्येक भाजी आमटी बनवताना शेंगदाण्याचं कूट वापरतात. तसंच कोकण भागामध्ये कसं खोबरं वापरतात तसं आमच्याकडे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट वापरतात. उकळी येऊ दिली, नंतर मंद आचेवरती भाजी शिजण्यासाठी ठेवलेली आहे आणि ते मी थोडंसं भाजलेलं शेंगदाण्याचं कूट घातलं बघा आणि थोडंसं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि तो त्यात त्यातील जी तुरीची डाळ आणि दोडक्याच्या फोडी आहेत त्या शिजेपर्यंत ही भाजी शिजू दिली दोन ते तीन मिनटामध्ये, कारण तुरीची डाळ थोडीशी भिजवून घेतलेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घातली, भाजी शिजू दिलेली आहे. हे बघा, छान अशी रस्सा भाजी तयार आहे. दोडक्याची भाजी तिकडं शिजण्यासाठी एका साईडला ठेवलेली, तोपर्यंत इथे वाटाण्याचा भात बनवायचा होता, त्यासाठी तयारी करून घेतलेली आहे बघा. कोथिंबीर, कांदा, लसूण, तांदूळ अजून धुवून घ्यायचे आहेत. एक वाटी तांदळाचा वाटाण्याचा भात बनवणार होते आणि गॅसवरती मी कुकर ठेवलेला आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल घातलं. छान असा वाटाणा भात मी कुकरमध्ये बनवते, झटपट होतो, मोकळा आणि सुटसुटीत होतो. आज वाटाणा भात आहे तो थोडासा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे आणि खूप छान असं चवी चवीला लागतो, खूप छान बनतो. या पद्धतीने तुम्ही मैत्रिणींना एकदा नक्की बनवा. बनवण्याची पद्धत सोपी आहे, झटपट होतो कुकरमध्ये. तेल हलकंसं गरम झालं, त्यानंतर मोहरी घातलेली आहे. मोहरी छान अशी तडतडली की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घातले. यामध्ये मी लसूण भरपूर वापरते, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या मोठ्या कुटून घेतलेल्या त्या त्यामध्ये घातलेल्या आहेत, कारण वाटाण्याचा भात ज्यावेळी बनवते त्यावेळी लसणाच्या फोडणीतला बनवलेला तो खूप छान असा चवीला लागतो, त्यामुळे लसूण जास्त वापरते. दोन मोठे कांदे कट करून घेतलेले ते आता हलकासा कांदा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर थोडेसे शेंगदाणे, शेंगदाणे दाताखाली ज्यावेळी आपण भात खातो त्यावेळी शेंगदाणे दाताखाली छान लागतात किंवा आम्हाला आवडतात ही, त्यामुळे मी ज्यावेळी वाटाणा भात मसाला भात ज्यावेळी बनवते त्यावेळी शेंगदाणे घालतेच, त्यामुळे त्यामध्ये शेंगदाणे घातले. आणि ज्यावेळी शेंगदाणे भाजलेले नसतात त्यावेळी तेलामध्ये सुरुवातीला घालते, परंतु हे जे शेंगदाणे होते ते भाजलेले होते. कांदा हलकासा मऊ होईपर्यंत परतून घेतला. त्यानंतर एक टोमॅटो जो बारीक कट करून घेतलेला तो इथे थोडासा परतून घ्यायचा आहे.
नेहमी वाटाणा भात बनवत असताना हिरव्या मिरचीतला बनवते. आज इथे मी कांदा लसूण मसाला वापरणार आहे. कधी हिरव्या मिरचीतला बनवते, कधी कांदा लसूण मसाला वापरून. म्हणजे तिखट लाल तिखट ज्यावेळी आपण वापरून बनवतो त्यावेळी त्याची चव थोडीशी वेगळी लागते आणि हिरवी मिरची ज्यावेळी वापरून बनवतो त्यावेळी त्याची थोडीशी टेस्ट वेगळी असते. आज थोडंसं म्हटलं कांदा लसूण मसाला वापरून बनवावा म्हणून यामध्ये कांदा लसूण मसाला बघा साधारणतः दोन चमचे मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे. हिरवी मिरची जरी वापरली तरी चव खूप छान लागते, परंतु आज नेहमी त्याच त्याच चवीचा पदार्थ खाण्याची कधीतरी इच्छा नसते, त्यावेळी असं वाटतं वेगळं काहीतरी बनवावं त्या पद्धतीने, म्हणून मी आज कांदा लसूण मसाला इथे वापरला. यामध्ये आता वाटाणा जो मी हा फ्रोझनचा वाटाणा आहे बरं का, तो थोडासा मी साईडला काढलेला, त्यामध्ये पाणी घातलं, थोडासा मऊ झाल्यानंतर त्यामध्ये घातलेला आहे बघा. कारण थोडासा ज्यावेळी आपण फ्रोझनचा कोणताही पदार्थ ठेवतो ना त्यावेळी थोडासा बर्फ बनलेला असतो, त्यामुळे थोडासा थंड पाण्यामध्ये ठेवला. बर्फ विरघळल्यानंतर म्हणजे वितळल्यानंतर हा शक्यतो फ्रोझनचा वाटाणा वापरायचा आणि तुम्ही तसं जर त्यामध्ये टाकला तर थोडासा तो आकसल्यासारखा होतो, त्यामुळे नेहमी थोडासा पाण्यामध्ये ठेवला किंवा अर्धा तास बाहेर काढून ठेवला तरच तो वापरावा. आता इथे मी साधारणतः पाववाटी दही घालणार आहे. दोन ते तीन मोठे चमचे दही इथे वापरलेलं आहे. या दह्यामुळे या वाटाणा भाताला टेस्ट खूप छान येते, चवीला खूप छान लागतो आणि त्याचा स्वाद आहे तो खूप छान लागतो. त्यामुळे नेहमी ज्यावेळी आपण पुलाव बनवतो किंवा मसाले बिर्याणी बनवतो त्यावेळी नेहमी दही वापरतात. त्यामुळे हा वाटाणा भात बनवत असताना पण तुम्ही दही वापरा, खूप छान असं त्याची टेस्ट लागते. आणि मला सवय आहे सुरुवातीलाच फोडणीमध्ये कोथिंबीर घालायची, त्याचा स्वादही खूप छान लागतो, म्हणून मी अशी नेहमीप्रमाणे फोडणीमध्ये नाही घातली, पण इथेच थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. त्यामध्ये दही घातल्यानंतर गॅसची फ्लेम जी आहे ते लो फ्लेम करून मगच दही घालायचं आहे, कारण दही कधी तर हाय फ्लेमवरती फाटण्याची शक्यता असते, त्यामुळे लो फ्लेमवरतीच त्यामध्ये दही घातलेलं आहे. तांदूळ जो आहे तो स्वच्छ धुवून घेतलेला आणि हा तांदूळ आता यामध्ये घालायचा आहे. तांदूळ थोडासा या मसाला मसाल्यामध्ये परतून घ्यायचा. नेहमी तांदूळ विकत अस आणताना इंद्रायणी तांदूळ किंवा वेगवेगळा नेहमी आणण्याचा प्रयत्न करत असते. आणि आता काय झाले माहिती आहे का, जिथून मी इंद्रायणी तांदूळ आणते तिथे मला इंद्रायणी तांदूळ देतात का रेशनचा तांदूळ देतात हे समजत नाही. गावाकडे जसा इंद्रायणी तांदूळ भेटतो तसा शहरामध्ये भेटत नाही, म्हणजे मला तर आता भेटत नाही, पहिले भेटायचा, पण आता खूप दिवस झालं इंद्रायणीसारखं जसं तांदळाची टेस्ट आहे तशी लागतच नाही. त्यामुळे वेगवेगळा तांदूळ घेऊन येते आणि ह्यावेळी तांदूळ घेऊन येत असताना काहीतरी चूक झाली आणि तो एवढा असा टेस्टी पण वाटला नाही, परंतु आता आणलाय तर तो आता संपवणं पण तितकंच गरजेचं आहे. एक वाटी तांदूळ असेल तर त्यावेळी नेहमीप्रमाणे दोन वाटी मी पाणी घालते आणि जर इंद्रायणी तांदूळ असेल तर दीड वाटी पाणी घालते. इथे मी दोन वाटी पाणी घातलं, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि आता कुकरचं झाकण लावून आपल्याला तीन शिट्ट्या करायच्या आहे. पहिली शिट्टी हाय फ्लेमवरती करते आणि राहिलेल्या दोन शिट्ट्या मी लो फ्लेमवरती करते. भात छान मोकळा आणि सुटसुटीत होतो. कुकरमध्ये जर तुम्हाला असं वाटाणा भात masale Bhat जर बनवायचं असेल तर असं झटपट बनवा. आणि पाण्याचं प्रमाण म्हटलं तर एक वाटी तांदूळ असेल तर दोन वाटी पाणी, तांदळानुसार कमी अधिक करू शकता. इंद्रायणी तांदूळ असेल तर दीड दीड वाटी पाणी पुरेसं आहे.
छान असं कुकरचं झाकण लावलं आणि कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. कुकर थोडासा थंड होऊ दिलेला आहे आणि मी झाकण काढून तुम्हाला मी दाखवते. हे बघा, अजून छान त्याचं त्याच्यातून वाफ निघते, परंतु तुम्हाला दाखवायचं होता की मी वाटाणा भात जो कुकरमध्ये बनवला तो मोकळा आणि सुटसुटीत झाला आहे का. हे बघा, खूप छान असा मोकळा आणि मऊसूत असा झालेला आणि टेस्ट म्हणशील तर खूप छान असा टेस्टी बनतो. या पद्धतीने नक्की बनवा. कुकरमध्ये भात बनवत असताना वाटाणा जो आहे किंवा शेंगदाणे जे घातले ते असेच वरती येतात, त्यामुळे थोडासा मिक्स करून घेतला आणि पुन्हा मी झाकण लावलेलं आहे, कारण जेवताना गरम गरम भात थोडासा बरा वाटतो म्हणून. थोडंसं मी तुम्हाला कॅमेरा जवळून दाखवलेलं आहे, खूप छान असा झालेला. पुन्हा झाकण लावलं आणि साईडला ठेवलेलं आहे. मैत्रिणींनो, पीठ भिजवलेलं चपातीसाठी, पण चपात्या मी काय तुम्हाला दाखवलेल्या नाहीत कशा बनवायच्या, कारण माझी पण थोडीशी गडबड होती, थोडंसं शूट पण करत होते आणि घाई गडबडीत माझा स्वयंपाक बनवायसाठी थोडीशी धावपळ चालू होती. गवारी एका साईडला मी शिजवून घेतलेली आणि नंतर त्याला सुकी गवारी बनवण्यासाठी फोडणी करत होती. कांदा हे बघा, एक कांदा मी कट करून घेतला. गॅसवरती एक चमचा, ज्यावेळी कढई ठेवली त्यावेळी एक चमचा तेल घातलं आणि हा कांदा तेलामध्ये छान असा परतून घेते. कांदा हलकासा मऊ होईपर्यंत परतून घेतला. कांदा हलकासा ब्राऊन झालेला आहे. आता एक चमचा कांदा लसूण मसाला त्यामध्ये घातलेला आहे. कांदा लसूण मसाला घातल्यानंतर छान थोडंसं परतून घेते आणि शिजवून घेतलेली गवारी यामध्ये घालायची आहे. ज्यावेळी टिफिनसाठी आपल्याला गवारीची सुकी भाजी बनवायची असते त्यावेळी त्यातील पाणी पूर्णपणे मी काढते आणि कोरडी अशी भाजी ज्यावेळी आपण बनवतो त्याचीही टेस्ट खूप छान लागते. हे बघा, गवारी शिजवत असताना मी पाणी कमी घातलेलं, त्यामध्ये पाणीही शिल्लक राहिलं नव्हतं, एवढं पाणी मी कमी घालते. त्यावेळी कसं त्याच्या अशी जर गवारी शिजवली तर खूप छान अशी टेस्टी लागते. जास्त पाणी झालं तर पाणी अजिबात घालायचं नाही, साईडला काढून घ्यायचं. परंतु शक्यतो कसं होतं, त्यातील आपण पाणी काढलं तर त्यातील जीवनसत्व निघून जातात, या पद्धतीने आपण विचार करतो. म्हणून मी पाणी त्यावेळी शिजण्यासाठी ठेवते, त्यावेळी थोडंसंच ठेवते. आणि हे बघा, मी तुम्हाला दाखवलं की त्यामध्ये अजिबात पाणी नव्हतं आणि कोरडीच ही अशी परतून घेतली की त्याची चव खूप छान लागते. चवीनुसार त्यामध्ये मीठ घातलं आणि भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलं. गवारीची शेंग आपण सुकी भाजी ज्यावेळी बनवतो त्यावेळी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट भरपूर घालायचं, खूप छान असं चविष्ट ही भाजी लागते. थोडंसं परतून घेते. हे बघा, कोरडीच अशी मला ही भाजी बनवायची होती. खूप छान अशी चपाती असो भाकरी असो, ज्यावेळी आपण सुकी भाजी बनवतो त्यावेळी याच पद्धतीने बनवायची, खूप छान अशी चवीला लागते. पूर्णपणे कोरडीच होती तरी थोडीशी परतून घेतली बघा, थोडीशी परतून घ्यायची आणि इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे.
गवारीच्या भाजीला किंवा घेवड्याची शेंग असते, श्रावण घेवडा वगैरे असतो, त्याच्या सुक्या भाज्या बनवत असताना शेंगदाण्याचं कूट जास्त आम्ही वापरतो. खूप छान असं टेस्टी लागतात. कोथिंबीर आता स्वस्त आहे, त्यामुळे घरामध्ये शिल्लक असते, त्यामुळे प्रत्येक भाजीत ही कोथिंबीर गेलेली आहे. त्याप्रमाणे स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे. मैत्रिणींनो, चपात्या मी बनवून घेतल्या, परंतु व्हिडिओ काय तुमच्यापर्यंत शेअर केला नाही. थोडीशी गडबड झाली आणि घाई गडबडीत हा स्वयंपाक बनवला. अर्ध्या तासात झटपट होणारा स्वयंपाक आणि त्यातील जे पदार्थ होते ते तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.